आपल्याच आत नाही का वाघाच्या वेशात, वाघाच्या आवेशात जो लांडगा लपलेला आहे, लक्षात आलं का, जो की स्वतःला शूरवीर पराक्रमी असण्याचा नाही का खोटा नाटा नाटकी प्रयत्न करत आहे, तर असे माणसं ओळखा. आज मला माहिती आहे शेतकरी भूमिपुत्र हे सर्वसामान्य आहेत, त्यांना लिहिता वाचता येतं नाही येत ते. शिवाजी महाराजांना खरी श्रद्धांजली कोणती? मित्रांनो, कुठलेही महापुरुष, त्यांचे विचार, त्यांचे आचार याचं फक्त भजन कीर्तन नव्हे तर प्रत्यक्ष आयुष्यामध्ये त्याचं आचरण हीच त्यांच्याप्रती खरी श्रद्धांजली असते. एवढं तर आज यूट्यूबर म्हणून सगळं काही समोर जगाच्या ठेवायच्या अगोदर निश्चितच मला कळलेलं असावं, असं आलं लक्षात. <clears throat> तर बरेच उदाहरणं आहेत. कोणाशीही संभाषण करताना कुठल्याही मुद्द्यावरती अपवादात्मक गोष्टींवरती चर्चा करणं हा माझा स्वभाव आहे. कुणाचंही उदाहरण घ्या, बाबा आमटे साहेबांचं घ्या. आयुष्यामध्ये एक प्रत्येकाच्या टर्निंग पॉईंट असतो. त्या टर्निंग पॉईंट नंतर प्रत्येकाला त्याच्या चारित्र्यामध्ये नाही का बदल, आमूलाग्र बदल झालेला दिसतो आणि जो की निश्चितच ह्या मानव हिताचा असतोच, यात कुणाचंही दुमत असायचं काहीच कारण नाही. आणि मग तिथून तो प्रवास असतो एखाद्या पुरुषाचा महापुरुष होण्याकडचा. लक्षात आलं का? एवढं सगळं प्रवचन किंवा कीर्तन करण्या एवढा मी फार मोठा व्यक्ती नाही आहे. मला एकच कळतं, मी कोण आहे, काय आहे, माझं उठणं बसणं कोणाशी आहे नाही आहे हे काही महत्त्वाचं नाही आहे. माझी विचारशक्ती काय आहे काय नाही आहे हे महत्त्वाचं नाही आहे. एकच महत्त्वाचं आहे, आज आपण भारतीय राज्यघटना स्वीकारलेली आहे आणि त्या अनुषंगाने संविधानाचा सन्मान करणं, तर ते कसं, तर कायद्याचं पालन करून, हे आज प्रत्येक भारतीयाची जबाबदारी आहे. मग ते हे देशाचे प्रथम नागरिक म्हणून राष्ट्रपती असतील किंवा कोणीही सज्ञान अज्ञान असतील, लक्षात आलं का? प्रत्येकाला ह्या देशाच्या राज्यघटनेचा अभिमान असायलाच हवा. कारण का, आपल्या अगोदर देखील कित्येक देश प्रजासत्ताक झालेले आहेत, पण आपण आज पाहतो की भारतीय संविधान, जगाची जवळजवळ वीस टक्के लोकसंख्या विविध अंगाने एका जर कुठल्या सूत्रामध्ये बांधलेली गेलेली आहे तर ते आहे भारतीय संविधान. लक्षात घ्या. आणि त्याच संविधानाच्या आधारे किंवा आपल्या ह्या महाराष्ट्राच्या मातीत जो लढवय्या होऊन गेला त्याची ख्याती अहत अटक तहत कटक, म्हणजे बर्फ गोठवणारा सिंधू नदीचं पाणी आणि ते पार करून अटक प्रांतात हिंदवी स्वराज्याचा झेंडा लावण्या इतकी नव्हे, फक्त भूभागावरचीच नाही तर इनोव्हेटिव्ह दोन तीन गोष्टी लक्षात घ्या. मगाचं जे ॲडमिनिस्ट्रेटिव्ह सांगितलं, गवताचं पातं किंवा पानाचं देठ असेल, अलग लक्षात. दुसरी गोष्ट इंडियन किंवा ग्लोबल नेव्ही, आरमार म्हणतो आपण त्याला, की युद्धतंत्र कशात आरमारात युद्धतंत्र असणारी किंवा त्याच्यामध्ये निपुण असणारी जर कुठली काय म्हणतो त्याला त्या काळची प्रगत जर कुठली संस्कृती होती तर तो आपला कोकणपट्टा होता. आणि तिसरी गोष्ट म्हणजे गनिमी कावा. जावळीचे घनदाट जंगल इतिहासात ज्यांनी कोणी वाचलेले असतील तेवढा पुरता तर इतिहास बहुतेक वाचलेला असावा सगळ्यांनी. आणि प्रत्येकाच्या ठाई तो छत्रपतींचा नाही का विचाररूपी अंश प्रत्येकाने निश्चितच नाही का ह्या शरीर मनरूपी आत्मरूपात विलीन झालेला असावा, तरच खरं त्या व्यक्तीचं ह्या भूमीचं मान राखणं किंवा पाईक असणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण वेगवेगळ्या मुद्द्यांवरती फक्त लक्ष इकडचं तिकडं तिकडचं इकडं करणं पाहतो, पण.